Audio Jungle.
भीमरत्न बहुउद्देशीय सामाजिक संस्था व प्रजापिता सम्राट अशोक सामाजिक संघटनेच्या वतीने छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त लाडू वाटप करून साजरा करण्यात आला. प्रमुख उपस्थिती डी डी पांढरे, गौतम वाघमारे, नितीन वाघमारे, महेश जाधव, सोनटक्के काका, धीरज शिंदे, बापू पटेल, श्रीनाथ व इतर संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
छत्रपती शाहू महाराजांचा जय असो. छत्रपती शाहू महाराजांचा जय असो. लोकराजा शाहू महाराजांचा जय असो. आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराजांचा विजय असो. आरक्षणाचे पहिले जनक छत्रपती शाहू महाराजांचा विजय असो. छत्रपती शाहू महाराजांचा जय असो.
आरक्षण जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम सर्व भारतीयांना तसेच त्यांच्या स्मृतींना आणि विचारांना त्रिवार अभिवादन करतो. भारताची राज्यघटना एकोणीसशे पन्नासमध्ये अंमलात आणली. तत्पूर्वी या भारतातील महिलांना सर्वप्रथम आपल्या कोल्हापूरच्या संस्थानातून जे महिलांना आरक्षण दिले ते छत्रपती राजर्षी शाहू महाराज. खऱ्या अर्थाने राजे मनाचे आणि विचाराचे. एक रुपया दंड ठोकून जे विद्यार्थ्यांना शाळेत पाठवणे त्यासाठी लागू करणारे हे मनातील मनातील लोकराजे म्हणजे छत्रपती शाहू महाराज. आपल्या जातीयतेच्या ते निर्माण व्यवस्थेमध्ये अशी परिस्थिती होती, एस सी समाजातील मार, मांग, चांभारडोर यांना कोणत्याही प्रकारचं वस्तू किंवा कोणत्याही प्रकारचं पाणी, कोणत्याही विशिष्ट अशा पद्धतीच्या सुविधा उपलब्ध करून देता येत नव्हत्या. अशा परिस्थितीमध्ये शाहू महाराजांनी आपल्या जागेमध्ये, आपल्या संस्थेने संस्थेखाली आपल्या बलाढ्य अशा राजगृह किल्ल्याच्या दरबारच्या आवारात एका मातंग समाजाच्या मला आपल्या स्वतःच्या स्वखर्चातून हॉटेल चालवायला दिलं. आज त्या हॉटेलचं मोठं महाहॉटेल झालं. असं म्हणजे जातीवाचक ते निर्माण करणारे, जातीवाचक ते निर्माण करून समाजाला नवी चालना आणि दिशा देणारे राजे म्हणजे छत्रपती शाहू महाराज. अशा थोर राजांच्या विचारांना परत स्मृतींना अभिवादन करतो, कोटी कोटी वंदन करतो. जय भीम, जय भारत, जय संविधान, जय शाहू.
जय भीम, जय संविधान. मी भीमरत्न सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष. भारतातील तमाम जे आरक्षण घेतात त्या बहुजनांना छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त मी सर्व बहुजनांना आरक्षण जे घेतात त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज छत्रपती शाहू महाराज भारतामध्ये कुणालाही लोकराजा ही पदवी मिळालेली नाही आहे. ते एकमेव म्हणजे राजर्षी शाहू महाराज हे लोकराजा म्हणून आज भारतामध्ये जगाच्या पाठीवर त्यांची प्रसिद्धी आहे. तर मी त्यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त सर्व भारतातील बहुजनवाद्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय संविधान.
आज छत्रपती शाहू महाराज यांची एकशे पन्नासावी जयंती. भारतातील पहिले आरक्षणचे जनक म्हणून ओळख असणारे छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त तमाम भारतीय भारतीयांना शुभेच्छा. जय भीम, जय शिवराय, जय शाहू.